अरे तिला पाणी आणायला सांगितले, पाणी कुठं ठेवली मला इटत पटेल मला भारी हो. खोलून टाकलं असतं. मोटरचा लाईट याचा टाईम झाला, लाईट येईन 5-10 मिनिटात. आणलं का नाही का पाणी?
आव अहो ते पाणी नाही सापडू राहिले.
मग आता काय करायचं?
काय करायचं मग?
हं? आता याच ठेवू का? तुला म्हणलं नाही आता पाणी नेवायचं घरी आणि जाय तो टाकले कांद्या बाहेर ते पाणी सापडा नाही, कटाळी पाणी पाहू पाहू.
अहो मी ते ठेवले ते पाणी, पण मग डोकं काय काम नाही करू राहिलं. कुठं काय ठेवते काय नाही, मग डोकंच नाही चालू राहिलं.
तर डोकं चालवायचं, डोकं चालवलं म्हणजे का काय, तर काय डोकं काही वेगळं आहे का जवळ?
वेगळं कशाचं, सारखं त्या पोरीच्या डोक्यात विचार राहतो.
आता आहे ना भाऊ, तू आहे ना त्या पुरी पाय तू मरती का काय होती काय मला काय कळाना झालं. एकदा वाटवलं तिचं एकसरचं हो ते वाटवलं मरती.
तुम्ही बाप आहे, मी माय आहे, जन्म देती.
हां, आम्ही नाही काय कष्ट केलं.
कष्ट केले असते तर तुम्ही माहिती आहे का पोरीला चोरून लपून पाहून आले असते.
मला पाहायची काय आवश्यकता नाही. ज्या दिवशी बापाचं नाक कापलं त्या दिवशी ती पोर मेली.
तुम्ही तुमच्या नाकाकडे पाहू राहिले पण.
मी काय होतो, आई रडून दाखवू शकते माणसात, बाप नाही रडून दाखवू शकत. बाप मनामध्ये जळत राहतो का काय विजत गेली माहिती गावात. ते काय सांगायच्या गोष्टी का झाल्या ते झाले, झक मारली, आता काय करायचं? हं?
आलो असतो एकदा चोर ते नजरेन लेकराला पाहून हो.
हो, असं डोक्यात दगड टाकीन ना.
अहो
एका एका दगडाच्या पुढचं नाव काढलं मग एका दगडात तुला मारून टाकीन. हा, सगळ्या जगाचं नाव काढ, पण त्या पुढचं नाव काढत नाही महापुढं. तुला 100 बार सांगितलं, तो विषय डोक्यातून काढून टाकायचं लगेच आता.
कसं जाणार आहे डोक्यातून विषय? उठलं सुटलं तुम्ही म्हणता डोक्यातून काढ, डोक्यातून काढ.
ये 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 मोर ये टाक तू.
टाका एकदाचा, टाका एकदा, मारूनच टाका मला.
तू तो डोक्यात टाक तू.
मी नाही जगू शकत मला लेकीशिवाय, नाही जगू शकत.
मग मग जाय लेकीच्या घरी ना आता बाई, जगू शकत नाही लेकीच्या मायाची.
उठलं सुटलं मला बोलत राहता, लेकीच्या घरी नांदायला जाते का कोणी?
जाय तिकडे जाय.
9 महिने 9 दिवस वागवले मी पोटामध्ये.
वागवलं ना मग त्याला वळण द्यायला लागतं तसं वळण नाही वागून काय करतो?
वय होतं तिचं, भटकतं वय होतं. ह्या वयात आपणही तफस होतो.
कुत्र्याला कुत्र्याला मग पिल्लं होते, मग कुत्री सांगायचे का मी एवढं पिल्लं काढले म्हणून? झाली नाही समजायचं आपल्याला एक.
बाप एका दुश्मन आहे तुम्ही. उलट काही तुम्हाला लेकीचं काही वाटत नाही का हो?
ज्या दिवशी आपलं नाक खाली केलं त्या दिवशी माझा पत्ता कट झाला लागेल. मी एक ते ऋषीचा माणूस आहे गावामध्ये लागली मला शिकवायला.
पा काय करायचं काय नाही तर.
तू ना मा डोकं नका उठी जाऊ का नाही, तू मायापाशी ये जाऊ नको असं कोणाला.
जाते मग मी उठून कुठं.
झालं एकदा झालं, दोनदा झालं, सारखं तेच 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 तेच.
जिकडे तिकडे मी लेक दिसते मला, जिकडे तिकडे दिसते, शाळेत जाताना दिसते,
हं?
साळा जात.
घरात पाणी आणून देताना दिसते, स्वयंपाक करताना दिसते, कुठे नाही दिसत तुम्ही सांगा बरं.
सगळे कधीच ती आता ती आता काय ती पोर राहिली, आता पुरला पोर होईना आता. आता काय पोर म्हणायची, आता ती झाली पाहिजे.
तुमची मालिश करजाय, हातपाय दाबाजाय, तुम्हाला ध्यान नाही का दर्शक भीतीचं?
कोण नाही नाही काय नाही, मग म्या नाही कधी मालिश करायला लावली आणि हात पाय धुवायला मग घासायला लावली, मग मा हात पाय भक्कम होते मा मा करता.
मग काय चाललं सासरे बा? हा, काय चाललं?
हं? तर चालू काय तुम्हाला काय करायचं आमचं?
मला कस काय बा असं कस काय वाटतं आता?
हां हां कसं काय वाटतं?
कस काय वाटतं म्हणजे आता कस काय वाटतं बा?
आहे तसंच आहे. कसं काय वाटतं?
हा ना,
मी पोर बरी का हो?
पोर बरी आहे का?
हा
पोर काढून दिली सकाळी तुमच्याकडं,
काढून दिली होती म्हणजे?
तुमच्याकडे येईल ना ती.
नाही आम्ही नाही घेतली घरात, आम्ही नाही घेतली घरात.
हा
अहो मी तुमच्या घरी पोरगी वाट लावली मी.
नाही पोचली मग माझ्यापर्यंत पोचलीच मग मी कशाला आलो तिकडं?
हा
गेली असं कुठं जातं काय, गेली असं कुठं काय करायचं आपल्याला?
हा मी तिला सांगेल तू तिकडं मर जर काय कर, आपल्यापर्यंत पुन्हा वापस यायचं नाही.
नाही आपणही नाही ते आता ते तुमच्या ताब्यात दिली ना तुमच्या, तुम्ही काही करा ते आता आपल्याला ते ते
खरं सांगा पोर कुठे मी?
मला काय माहिती, मी तुमच्याकडे काढून दिली ना.
तुम्ही घेऊन गेले होते, डबल पोरगी वापस पाठवली, डबल पोरगी मी तुमच्या घरी वाट लावलं होतं. मला बाकीचं काहीच माहित नाही. मरेल पोरगी मी तुम्हाला जित्ती विचारील.
मी काय म्हणतो, माझ्याकडे पोरगी येईल नाही, मी सकुशल तुमच्याकडे पाठवून देईल.
पोरगी गेली कुठे मग?
पोरगी जाणं तुम्ही जाणं, तुम्हाला काय करायचं ते करा.
कुठं झालं?
पोरगी
मी फक्त खात्री करायला आलो का तुमच्याकडे पोचली नाही पोचली.
नाही नाही पोचली आलती ती, पण तिला म्या नाही घरात घेतलं.
हा आली होती ना, हा मग त्याच्या पुढे जबाबदारी तुमची.
नाही नाही मी नाही.
अहो मी पोरगी वाट लावली होती याच्याकडं, पोरगी वाट लावली, मागायला पावलानेच याच्या घरी पाठवली पोरगी मी ना.
हां
कशाला काय संबंध?
गेली असं त्यांच्याच घरी,
कशाला म्हणजे?
काय संबंध आता पाठवायचं काय संबंध?
का हो त्या दिवशी तुम्ही लय पाय जोडत होते, हात जोडत होते.
त्यांच्याच घरी गेली असं.
हा
कुठं त्यांना माहिती आहे ना का ते करत होतं,
ते ना मुद्दाम पोर त्यांच्या घरी असेल ते खापलं काढायला आली, तुला माहिती नाही.
त्यांना कळलं होतं काय ते, पण तुम्हाला नाही लक्षात आलं.
हा हा ते ना त्यांना काय करायचं राहते, सुईना खापलं उचकून द्यायचं राहते.
बरं जाऊ दे, मरते बदला कसा घेतला मग सासरे बा? ओ सासरे बा, कावर तोंडलं पुरायले?
नाही आमची चांगली साळून ठोकली मग कुटी.
तुम्ही लय हलक्यात घेत होते ना, तुम्हाला वाटलं बाबुरावचा पर्याय असंच आहे. हे सगळं माझ्या बापाने सांगितलं तर का, माझ्या बापाने सांगितलं असंच कर म्हणे, तुला जी जिरवायची ना म्हणे त्याची अशी जिराल म्हणे.
नाही जिरली ना.
हा बरं चला, ती पोरगी कुठे आहे मला सांगा काय काय.
मला पोरगी पहिले तुम्ही हे दाखवून द्या.
अहो मी तुमच्याकडे, मी तुम्हाला विचारलं आलो, तुम्ही मला का विचार राहिले?
अहो पोरगी आम्ही आल्या पावलानं वाट लावली मागला माग, आणि तुम्ही म्हणताय पोरगी माहित नाही. मला मरेल पोरगी जित्ती लागल बोमाई.
या बा आता तुमची पोरगी तुम्हाला काय करायचं ते करा,
पोरीला जर कमी जास्त झालं ना मी सोडणार नाही तुम्हाला.
मला सोडणार नाही म्हणजे माझा काही संबंधच नाही त्याच्यामध्ये.
हा सोडणार नाही मी तुम्हाला.
मी
तुमच्यामुळं आमची नजर म्हणजे माहिती का वर मान करून जगून नाही राहिलो आम्ही, सगळी दुनिया आम्हाला थू थू करू राहिली.
मग त्याला मी काय करू?
काय करू म्हणजे?
नाही, माझी काय चुकी आहे? मी लग्न केलं होतं ना, मला जे करायचं होतं ते मी केलं. तुमचे तुमचे वस्तू तुमच्याकडे वापस पाठवून दिली पुन्हा.
म्हणजे काय भांड आहे का? खेळ भांड आहे वाटलं का?
खेळ भांड नाही आहे.
आ
तिच्या काय तुम्हाला काय श्री बकरी कोंबडी वाटली का? ठुली महिनाभर दिली परत.
दिली पाठवून.
हं?
या बा, माझा मेन उद्देश होता बदला घ्यायचा, घेतला मी. आता तुमच्या पोरीचं काय कर, हा
असा बदला, असा बदला, एका जीवाशी बदला घेऊन राहिले तुम्ही.
तुमचं काय करणार आहे?
हा काय वाटत नाही का तुम्हाला?
अरे माझा बाप बी तर माणूसच होता ना, तो बी तर माणूसच होता ना. ये नाही त्यांना काल असं करायचं. 3 वेळेस मारत, 3 वेळेस, शेवटी चौथ्या वेळेस जेलमध्ये टाकलं.
आपण ते अहो, ते जलातच गेले पण जीवाशी तर नाही खेळले ना. हा
आता तो बाप जर मा बायको वाईट नजरेने पाहत होता मग त्याला काय मारे आता हान मार नाही करायची काय?
तुम्ही कुठं असं मला बोलले?
हा.
तुम्ही कुठं असं मला बोलले?
हं?
मला काय माहिती आहे?
स्वतः बाप कसं वागवते तुला माहिती नव्हतं का?
नाही ते तर म्हणे काही नाही म्हणे, बळजबरी आलोट घेऊन राहिले. आता आता तुम्ही मला बोल राहिले.
हा का? हा हा का?
हा, आता तुमच्या दोघांचं काय असेल, यांचं काय लहान जुन्या दुश्मन असेल ते आपल्याला माहिती नाही.
हं? तो कधी बी बायकोला अडवायचा, काही करायचा, काही बोलायचा, म्हणजे आम्ही सणच करून घ्यायचो.
का हो, खरं बोलता की?
ते काय खोटं बोलणार आहे का मग? जसं बाप तसा लेक, बरोबर आहे ना?
मी काय केलं?
मग
मी नाही दुसऱ्या पुरीकडे डोकं तोडवर करून मी पाहिलं नाही आतापर्यंत.
त्याला काय भेटलं आहे त्याला तो हात तो.
मग थोडक्यात नाही नाही थोडक्यात माझ्या बापाची चुकी होती बा. तुम्ही मला पहिले सांगायचं ना, मला काय माहिती, मी घेतला. मला वाटलं तुम्ही मा बापाचा अपमान केला, मी घेतला बदला.
आता उद्या का होईना समजा तू आता तुझी बायको तिच्या जर कोणी वाटलं तरी पाहिले तू काय करशील?
हा हा, मी डोक्यात दगड घालील ना.
हा त्याचा तो बाप मा बायको तू दोन तीन बार हात धरून माका मध्ये ओढतो आता.
असं व्हायला का?
हं? मग त्याला जेलमध्ये टाकून नाही मग का टाकाव?
हो, तुम्ही सांगायचं ना सासूबाई. हा, शाळेला म्हणजे
आता काय करायचं? पहिले पोरीचा मेळावा तुम्ही बरं का.
हा सध्याच्या घरी पोर कुठं
नाही नाही, माझ्याकडे खरंच येईल नाही, माझ्याकडे आलीच नाही म्हणून तर मी आलो पाहायला इथं.
नाही आली तर ती माया करता मेली पोर. ते तिच्या आईला काही वास होते.
अहो मेली कसं म्हणता तुम्ही?
टोक नको.
उठलं सुटलं अंगावर हात घालता. मग पोर पाहिजे मला, मला पोर दाखवा पहिले तुम्ही.
वहीन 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 अजून एखादी पोर.
एक काम करा तुम्ही आता शोधाशोध करा.
म्हणजे आम्ही तुम्हाला काय गरज नाही का शोध शोध करायची?
नाही आम्हाला काय करायचं?
मग शोधले की मला सांगा ना तुम्ही.
मला काय गरज नाही तिच्या पाहिन आणि तुम्ही पहा, मला काय गरज नाही या पोरीची.
हं हं.
ते आहे ना तू जाणं तू जावाय जाणं.
मा पोरीला पाहायचं पहिल्या, मी पोरगी सुखात पाहिजे मला. मरेल दिली जित्ती पोरगी विचारेल मी तुम्हाला, बाकीचं मला काय माहिती नाही.
अहो पण मग आम्ही आता मी तुमच्याकडे पाठवली ना, माझ्याकडे आले असते मी तुमच्याकडे डबल आलो असतो का? मी एवढं बिनलाज आहे का?
मग मी तुमच्या हातात पोरगी, पोरीचा हात ओढून नेला होता ना, हा मग तशी पोरगी मला माझी पोरगी आणून द्या.
हा,
उभी नाही मला पोरगी मी तुम्हाला विचारते नाही तर मग मी सोडणार नाही तुम्हाला.
शोधाशोध करा, भेटली तर सांगा मला बी.
जवाई आहे ना, जवाई सारखेच राहा. मानलं नव्हतं मी तुम्हाला जवाई, पण आता मानते. माझी पोरगी मला लागल.
बरं पाहतो.
बापरे. काय करू आता? मम्मी त्यांनी पण काढून दिलं, आता कुठं जाऊ?
चला बाबा, गव्हाला माणूस लावून दिला तर पाणी भरायला. सगळं टेन्शन. तिच्या आयला रंबे, ए रंबे, शाळेला काय झालं बाबा हिला? ए रंबे, रंबा, पाणी बिनी. ए रंबा, ए ए उठ उठ. ए बरी ना तू? काय झालं तुला?
कोण?
हा उठ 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 उठ. काय ग बाई, काय झालं असं तू अचानक?
काहीच कळालं नाही.
हा काहीच कळालं नाही. तू इकडे काय करते?
घरच्यांनी काढून दिलं रे.
आयला घरच्यांनी बी काढून दिलं का? मग काय टेन्शन आलं का तुला? हां रडू नको, रडू नको, शांत राहा, शांत राहा. हे बघ आता रिकामा प्रॉब्लेम त्रास होईल परत, शांत राहा, रडू नको. अवघड खेळ आहे बाबा, नव्हतं करायला पाहिजे मग तू असं. आता एवढा पस्तावा येतोय तर. हां
मला काय माहिती बाईसोबत असं घडणार होतं.
अरे तू माणूसच भंगार आहे एक नंबर. तुला समजत होतं रे तुझ्या मैत्रिणी. हां आम्ही पण तुला सांगितलं होतं, तुला तू समजायचं ना. तू तर त्याच्या प्रेमात पागल झाली होती, आंधळी झाली त्याच्या प्रेमात तू.
मला काहीच नाही माहिती, माझी मती मारल्या गेली होती.
असंच असतं तुमचं, मती मारलं गेले. कोणी काही चांगलं सांगतं ना ऐकून घ्यावा. सोबतचे जे काही चांगलं, मोठेच नाही फक्त सोबतचे बी काही चांगलं सांगता ऐकून घ्यावा कधी पण त्यांचं.
माझ्या बापाची माझ्या आईची काही चुकी नाही, मीच चुकीचा निर्णय निवडला होता.
हां मग आता तुला कळत आहे? हां त्यांनी आखलून दिलं, घरच्यांनी आखलून दिलं, आता कळत आहे तुला? तर काय तू?
काय करू?
हां बरं उठ उठ चल.
नको आता मी कुठं जाऊ?
कुठे जाऊ? आणि ते बी बरोबर आहे, कुठे जाशील तू आता? बरं कुठं तरी सावलीत बस मग उठून. इथं इथं का बसून काय करशील? ऊन लागतं. चल उठ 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 उठ. ठीक आहे, बरं झालं बाबा मी बघितलं नाही तर काय काय हाल झाले असं तुझं इथं. हां मी घेतो, मी घेतो, चल.
समा समा समा
ए अगं जाऊ दे. अरे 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 बस बस बस, थांब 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 थांब, मी तर फोनच करतो, थांब मी त्याला फोन करतो, थांब.
समा समा
काय वैताग यार, अजून मग पार मरावर आली तरी समा समा सोडत नाही.
समा
हा थांब थांब,
समा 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 समा
अरे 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 थांब थांब. हॅलो,
हॅलो,
समा
अरे बाबा तू काय काय वैताग केले? अरे ती बायको सांभाळ तुझी.
काय झालं?
अरे ती इकडे येऊन बेशुद्ध पडली ना राव, पार तिची हालत काय ती खराब झाली.
कुठे रे, कुठे आहे?
इकडे मागच्या वाडीत, माझ्या माझ्या वाडीत, आपलं माझ्या मळ्याच्या बाजूला.
समा.
हा का?
मग तू पण काय, ये बाबा लवकर ये, बघ सांभाळ तिला.
बरं बरं, आलो आलो मी. हा हा हा, चालेल. हो हो हो, आलो.
आ केला केला फोन केला, येतो येतोय, थांबा.
काय तुम्ही लोक काय उद्योग करून बसता? हा, प्रेमात एवढं करता का कोणी? हा,
समा.
अरे काय सोड आता तरी सोड, त्याला नसेल किंमत. तू तू तर जाऊ दे, तू बी जाऊ.
अरे काय झालं?
आला अरे बाबा, दोनदा आज पडली ती बेशुद्ध.
अय अय रंबे, मी काय आणतो तुला तिकडे आई बापाकडे जायला लावलं होतं ना?
समा.
अय अरे आलो ना मी, आलो ना, नको रडू ना.
<laughs>
अय काय झालं, काय झालं?
काय रे बाबा, तू लग्न केलं आणि काय नवीन नाटक करून टाक बस.
काय नाही रे, जाऊ दे, ते आमचं घरगुती आहे.
हा
जा जाय तू, जाय
कोणीच नाही राहिलं.
हा,
तू जाय, मी तिच्या आईला बोलून घेतो. मी आहे ना, नको घाबरू, थांब 2 मिनिट थांब.
लय रिकामे उद्योग करता लोक.
हा हॅलो
समा.
मामी,
हॅलो,
अहो मामी या ना थोडंसं.
काय झालं?
अहो ती सापडली पण लय कस तरी करू राहिली हो, मला आता एकट्याला उचलून नाही ना त्याशी.
कस तरी करू राहिली म्हणजे?
अहो हा ना, ती डायरेक्ट उभं बी राहत आहे ना तिला.
कुठे आहे ती?
अहो ये तर आकाश नाही का त्यांच्या मळ्यामध्ये, त्या साईडला येईल.
आलेच आलेच आलेच.
हा या ना, हा या इकडे या मळ्यामध्ये. हे रंबा, हे रंबा, अरे काय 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 हो राहील तुला? हा अगं जाऊ दे ना, जाऊ दे, माझ्याकडून चुकी जाईल ना, ऐक नाही रंबा. ए रंबा, रंबा, अगं रडू नको ना तू, अगं रडू नको ना, मी आलो ना आता. हा
सगळ्यांनी मला हाकलून दिलं.
जाऊ जाऊ दे, मी घेऊन जातो तुला, जाऊ दे, माझी चूक झाली, माझी चूक झाली, जाऊ दे. ऐक ना, ए उठ ना रंबा, रंबा, ए रंबा
रंबे, काय झालं पोरीला?
उठ ना. अहो ती सारखी रडू राहिली नुसती, रडू राहिली.
काय झालं? काय झालं रंबे? तो काय खाल्लं गेलं तर नाही ना? हा, काय झालं पोरीला?
काय ग? अहो मलाच माहिती नाही आता, मी बी पाहू राहिलो ना जसं तुम्हाला भेटलो तसं.
रंबे, तो काय खाल्लं गेलं का रंबे?
ए डोळे उघड ना.
सांग ना. माशी काऊन पडली तू?
नाही.
काय झालं बाळा? हा,
मला सगळ्यांनी काढून दिलं.
अगं जाऊ दे ना मग, मी आता मी घेत तयार आहे ना, तुम्ही नको टेन्शन घेऊन, जाऊ दे ना, झालं ते राग रागामध्ये.
कुठं जाऊ?
हा
एवढे हाल केले मला लेकीचे.
अहो मी काहीच नाही केलं मामी, मी काढून दिली होती ना कालपासून, ती अशी वन वन फिरून राहिली. हा
बाळा, ऐ रंभू उठ ना बाळा, मम्मी आली नाही बाय, माय आली.
उठ ना, उठ ना. अहो मामी तिला काही जेवण बिवण द्यायचं ना काहीतरी. हा
हे कधी येता? हिला दवाखान्यात घेऊन चाला बरं तुम्ही. हा,
अय रंबा,
दवाखान्यात घेऊन चाला बरं तिला. काय झालं बाळा?
नाही, बरी
हा,
हा तर गार पडली होती.
बरी.
हा
चाल चाल दवाखान्यात चाल तू पहिले.
राहतो राहते, बॅग मी घेतो.
हा, आरामानं आरामानं येतील ते, त्याला फोन केला मी ना, येतीलच ते.
मामा कुठे? हा थांब. मोबाईलन बिबाईलन.
घेतील दवाखान्यात. मग पोरीला कमी जास्त झालंय ना, मग सांगते मी तुम्हाला मा भाषेत.
अहो मामा, अहो मामी मी तुमच्याकडे काढून दिली होती, मग तुम्ही ते जीव लावायचे तिला.
हा, हे सगळं तुमच्यामुळे झालंय माहितीये का? मग पोरी फक्त कमी जास्त उद्या मग तुम्हाला दाखवते मी माय कशी असते म्हणून.
तुम्ही तिला दोन घास खाऊ घालायचे, काहीतरी करायचं.
हा चाल बाई, मुले
हा अरे हो मामी, ती बॅग दे माझ्याकडं, तुम्ही तिला पकडा व्यवस्थित. काय करावा. अरे तू थोडं दम दम.
आरामान आरामान.
अरे अरे
काय होतंय बाई तुला? हा, हिने काय खाल्लं गिल्लं का नाही?
अरे हिला काय खाल्लंच नसल. अय मी काय घेऊन येऊ तिला खायला?
आता कसं न्याव पोरीला
आणू काय?
खायला? नाही काय खाते का तू?
अय
आ आता कसं करावं बरं?
मी घेऊन येतो ना, काय खायला घेऊन येतो ना.
हो पण ती खा.
हा ते अजिबात जेवच नाही तर राहिली. ए रंबा रंबा, ए
ऐ बाई दर्शक जीव धर ना. अहो तुम्ही आताशी आले काय? पोरीचे हाल पहा ना, पाय पोरगी कशी करू राहिली तर.
रंभे रंभे
ए
ऐ पोरी,
अरे ए मामा आले ना.
रंभे
बाबा आले ना बाई.
रंभे, काय ग, काय होते?
<laughs>
काय तोंडात सांग ना, काय होते? हा
चुकलं माझं, चुकलं. मी तुमच्या पाया पडते, मला माफ करा.
अहो तुम्ही एवढे गप्प काम बसू राहिले, पोरीचे हाल पहा ना, बोला ना बसकन काहीतरी.
मी काय हा सांगतो त्यांना समजा. हिला दवाखान्यात नेलं का नव्हतं?
अहो मी तुमच्याकडे काढून दिली, तुमच्याकडे आली तशी माझी पहिल्यांदा भेट हो राहिली. मी आता दवाखान्यात नेतो ना तिला.
तुम्ही काय का काढून दिलं?
झालं आता आपलं सगळं बोलणं झालं, आता डबल डबल तेच तेच विचार राहिले.
पोरीला पहिले दवाखान्यात घेऊन चला, ते बाकीचं मग नंतर हे करा. एवढं कसं शांत बसू राहिले तुम्ही?
मी काय होतो, पहिले हिला दवाखान्यात न्या.
हा
पैसे नाही का? का पैसे देऊ?
पैसे नाही आता, पैसे दादाकडे राहत सगळं कारभार दादाच्या हातात आहे.
हा बरं तिकडे गेलं का
मग लेकरू मरू राहील तरी दाद्याच्याच हातात कारभार द्या तुम्ही.
तिकडे डॉक्टरचा फोन मारा, कॅनल टाका, 10,000 रुपये मारून देतो मी.
हा दादा जायला गावाला आता, त्याला सांगा होतं तिकडून बिल भरायला.
नाही नाही, काय माही मी बिलतो. आणि एवढून पुढे आहे ना, आता झक मारली, एवढून पुढे तिला जीव लावणार का नाही लावणार?
हा मी लावतो लावतो नाही त्यांना जाऊ द्या.
हा नाही तर तुम्हाला मिनिटात मी कामाला लावू शकतो आता.
चुकलं आता माझं, चुकलं चुकलं माझं आलं.
तुम्ही जीव लावणार एवढं पुढे तिला तर?
हा लावतो ना
हां
आता. ती मारायला लागले मग काय करणार आहे? जेलमध्ये गेल्या तिला जीव लावलं बरं ना. हा ती मला जसं तिनं बोलून दाखवलं तसं करून दाखवलं तिनं. औषध पिऊन मरते म्हणे मी. हे औषध तर नाही घेईल ना मामी, तोंडाचं वास बीस पाहा ना.
औषध
औषध तर नाही घेईल ना, वास बीस पाहा तोंडात.
औषध घेऊ नाही गेलं बाय आता.
आ?
नाही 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 नाही, घ्या ना.
हो, वाज घे, वाज घे वर तोंडाची.
हा, वास घ्या.
नाही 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 नाही.
नाही ना?
ते अंग बोलाल ती जेवेल नाही जेवेल.
अहो बरं, तिने अजून काही नाहीये. एक फटका मारला ते 2 तास बेशुद्ध पडेल होती.
तिला उचला.
हा.
घ्या बरं पहिले दवाखान्यात तुम्ही.
चल.
आणि बा.
अगं उठ, थोडी हिम्मत धर.
हिम्मत धर बाळा, उठ.
आयला हो.
मी काय म्हणतो, तसं मी येतो चालू दवाखान्यात, डॉक्टरला काही विचारून घेतो.
हा.
पैसे नाही ते पैसे देते, ट्रिप भरून टाकतो लगेच.
हा, चला चला.
पैशाचं काय?
आणि एवढं पुढे या अशी अवखादा नका दिसून देऊ आम्हाला.
नाही नाही.
हा.
याच्यानंतर जर मग पोरी उलसा त्रास झाला ना, तुम्हाला जलातच घालते मी म्हणतं घर.
अहो नाही करणार ना आता, झालं ना.
हा,
मला आता माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती.
शब्द लक्षात ठेवा.
हा, जाऊ दे, काही झालं तर आता लग्नाची बायको होती का चुकणार आहे का?
हा.
चला.
अय अरे लय अवघड आहे बाबा.
ए बाई.
हळू ना, दसकट बरोबर का?